अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपण सगळेच देवदैवतांची सेवा करत असतो, आपण आपल्या गुरूंना मानत असतो. आपल्यापैकी बरेचसे लोक जे आहेत ते स्वामींचे भक्त आहेत, स्वामींची सेवा करत असतात, नेहमीच व्रत वैकल्य करत असतात, उपासना करत असतात, असंख्य गोष्टी करत असतात. बऱ्याच वेळा आपण जेव्हा ह्या सेवा करत जातो, सेवा वाढत जातात, रोज आपण श्रद्धेने ह्या सगळ्या गोष्टी करत जातो, तेव्हा मनात एक प्रश्न यायला लागतो, मी हे सगळं करत आहे, मी हे सगळं घडवत आहे किंवा माझ्याकडनं हे सगळं घडत आहे, मी हे व्रत केलेलं आहे, मी ही उपासना केलेली आहे, पण मी केलेली ही उपासना माझ्या स्वामींपर्यंत पोहोचत असेल का? मी जी काही सेवा करत आहे ती माझा देव स्वीकारत असेल का? मी जे काही माझ्याकडनं श्रद्धेने मी जे काही करत आहे तर त्याचं फळ मला मिळेल का? या पूजेमार्फत किंवा या व्रतामार्फत मी ही ही इच्छा व्यक्त केलेली आहे, ती इच्छा माझी पूर्ण होईल का? तुम्ही मी सगळ्यांच्या मनात हा नेहमी प्रश्न असतो. बघा, आपण जशी श्रद्धेने मनापासून सेवा करतो, ती सेवा करत जातो, मग ती सेवा वाढत जाते आणि एक दिवशी ही सेवा फळीस जाते. जेव्हा सेवा आपली फळीस जाते तेव्हा देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जेव्हा देव आपल्यावरती प्रसन्न होतात तेव्हा आपल्याला दृष्टांत मिळतात. फक्त ते दृष्टांत ओळखता आले पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच काही दृष्टांत किंवा हे काही संकेत सांगणार आहे. यातील एक जरी संकेत मिळत असेल, यातील एक जरी दृष्टांत तुमच्यासोबत घडत असेल तर समजून जा की आपल्या पाठीशी दैवी शक्ती आहे, आपल्या घरात देवदैवतांचा वास आहे आणि आपल्या घरात असणारी जी दैवी शक्ती आहे ती जागृत आहे. प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, कारण तुम्ही उपासना करताय, व्रत करताय, आराधना करताय, तर नक्कीच बघा की तुम्हाला हे संकेत मिळतात का? मिळत असतील तर समजून जा की तुमचा देव तुमच्या सोबत आहे, तुमच्या घरात आहे आणि तुमची सगळी सेवा तो स्वीकारत आहे. हे संकेत सांगून जातात की लवकरच तुमचे दिवस बदलणार आहेत, तुमचे जे नशीब आहेत ते पालटणार आहे. जसं काहीतरी वाईट घडणार असतं बघा आपल्या घरामध्ये. समजा मी सकाळीच घरामध्ये बसते आणि माझ्याकडे कधी काचेची वस्तू फुटली, काहीतरी सांडलं, तर आपण काय म्हणतो, बापरे सकाळीच असं झालं तर अख्खा दिवस कसा जातो, काहीतरी वाईट घडणारच, काहीतरी अपशकून घडणारच असं डोक्यात असतं. म्हणजे जसं आपल्याला कळतं की काहीतरी वाईट घडणार तेव्हा आपल्याला ते संकेत मिळतात, तसं जेव्हा काहीतरी शुभ घडणार त्याच्या आधीही आपल्याला संकेत मिळतात आणि हे संकेत सांगून जातात की तुमचे जे दिवस आहेत ते बदलणार आहेत. तर सगळ्यात पहिला संकेत जो आहे तो म्हणजे जर तुम्ही देवपूजा करत असाल आणि समजा तुम्ही देवांची पूजा करताय आणि पूजा करत असताना देवांना लावलेला हार असेल, फूल असेल किंवा त्यांना अर्पण केलेलं एखादं तुळशीपत्र असेल, असं काहीही, केवडा असेल, असं काही जर तुम्ही देवांना लावलेलं आहे आणि पूजा करता करताच ते तुमच्या अंगावरती पडलं किंवा एखादं फूल पडलं, तुम्ही लावलं, काहीतरी कामासाठी गेलात, पुन्हा पडलं, पुन्हा लावलं, एकच फूल सतत पडत आहे तर ते सतत पडत आहे, सतत पडत नाही आहे, लक्षात ठेव, देव तुम्हाला आशीर्वाद देत आहे. हा दृष्टांत मी स्वतः खूप सुंदर अनुभवलेला आहे आणि त्याचा एक सुंदर अनुभव मी मागे शेअर केलेला आहे. <coughs> जर तुम्ही देवांची पूजा करत असताना सतत देवांच्या मूर्तीवरचं फूल जर तुमच्या समोर पडत असेल किंवा तुमच्या अंगावरती पडत असेल तर समजून जा की देवदैवतांचा वास तुमच्या घरात आहे आणि त्याचा संकेत जो आहे तो खूप मोठा आहे. तुमचे दिवस पालटणार आहेत आणि तुमची सेवा जी आहे ती देवांनी स्वीकारलेली आहे. हे फूल जर सतत पडत असेल तर ते उचलून ठेवा आणि जिथे तुमची धनसंपत्ती असते, पैसा वगैरे किंवा महत्त्वाचे कागदपत्र असेल तर तिथे ते फूल जपून ठेवा. याच्यानंतरची दुसरी गोष्ट किंवा दुसरा संकेत, बऱ्याच वेळा आपण झोपतो तेव्हा वाईटच स्वप्न पडतात, काहीतरी भूत दिसतं, काहीतरी नदी, म्हणजे अशी वेगवेगळे स्वप्न पडत असतात आपल्याला. खरं तर बऱ्याच वेळा विचार करतो म्हणूनही पडतात, पण जर विचार न करता अनपेक्षित एखादं स्वप्न पडत असेल आणि त्या स्वप्नात जर सतत दैवदैवतांची मूर्ती दिसत असेल, मंदिर तुम्हाला दिसत असेल, तुम्ही मंदिरात गेलेला आहात हे तुम्हाला दिसत असेल तर हे सगळ्यात मोठं स्वप्न आहे आणि हा सगळ्यात मोठा दृष्टांत आहे. याचा अर्थ असा आहे की देवदैवतांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, तुमच्याकडनं अधिकाधिक सेवा घडणं ही त्यांची इच्छा आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे दुःखाचे दिवस आहेत, संकट आहे, ती संपणार आहेत असा त्याचा अर्थ आहे. त्याच्यानंतरचा तिसरा जो संकेत आहे, हा तिसरा संकेत म्हणजे बघा, जर तुम्ही पूजा करायला बसलेले आहात, मी मस्त व्रत कर, सॉरी, मी व्रत केलेलं आहे, गुरुवारचं व्रत असेल किंवा कुठलंही व्रत केलेलं आहे, पूजा करत आहे, काहीतरी सारामृत वाचत आहे आणि तितक्यात माझ्या दारात एखादं कुत्रा आलं, एखादी गाय आली किंवा एखादं लहान बाळ आलं, तर लक्षात ठेवा ते लहान बाळ ते नाहीये, गाय सुद्धा ती गाय नाहीये, कुत्रं सुद्धा ते कुत्रं नाहीये, त्यामध्ये तुमचा देव तुम्हाला भेटीला आलेला आहे. असं जर वाटलं की मी पूजा करते आणि कोणतरी दारात गाय किंवा कुत्रा आहे, तर त्वरित उठून जा, त्यांना काहीतरी गोडाचं खाऊ घाला आणि मग त्याच्यानंतर पुढची पूजा करा, कारण देव तुमची परीक्षा घेण्यासाठी आलेला असू शकतो किंवा तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेला असू शकतो. <coughs> याच्यानंतरचा तिसरा संकेत, समजा घरात खूप वादविवाद होत असतील, सतत भांडणं होत असतील आणि अचानक अशी एक वेळ येते की घरात सगळं चांगलं व्हायला लागतं. अचानक का कोण जाणे, पण अचानक सगळं चांगलं एकमेकांचं पटायला लागतं, सगळे मस्त राहतात. आपण विचार करतो अगदी 8 दिवसापर्यंत एवढं भयंकर घर तुटत आलं होतं आणि अचानक माझं घर सुखाचं झालं. हे सुख असेल, हे समाधान असेल, ही समृद्धी तुमच्या घरात आलेली असेल तर ती दैवी शक्तीने आलेली आहे. दैवी शक्ती जागृत झालेली आहे आणि ती तुमच्या घरामध्ये प्रत्येक सदस्याला पावलेली आहे. जर तुमच्या घरात कलह भांडणं होऊन त्याच्यानंतर जर असं काही घडत असेल की सगळं चांगलं झालं तर लक्षात ठेवा ती दैवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे. त्याच्यानंतरचा चौथा संकेत, बऱ्याच वेळा असं होतं की आपण जेव्हा सकाळी उठतो, म्हणजे उठण्याची आपली वेळ असते त्याच्या थोडा वेळ अगोदर किंवा उठल्यानंतर सतत कानात घंटानाद येतो, शंखाचा आवाज येतो. घंटानाद किंवा शंख असा जर काही सतत एक सूर, एक आवाज जर तुमच्या कानामध्ये तुम्हाला येत असेल, कुणाला नाही पण तुम्हाला येतो, तर समजून जा की तोही दैवी शक्तीचा खूप मोठा दृष्टांत आहे. साक्षात देवांचा तुमच्या घरात वास आहे आणि म्हणून तुम्हाला तो आवाज येत आहे. याच्यानंतर बघा <clears throat> पुढचा जो संकेत आहे तो म्हणजे घरात सतत सुगंधित वातावरण असणं. अगरबत्ती पण लावली नाही तरी पण घरामध्ये एक परफ्यूमचा किंवा अत्तराचा वास येणं. बऱ्याच वेळा असं होतं की घरात सतत सुगंध आपल्याला तो जाणवतो, येतो की कुठून हा सुगंध येतो कळत नाही, तर तो सुगंध जो आहे ना तो दैवी शक्तीतून येत असतो. याचा अर्थ असा आहे की दैवी शक्ती घरात जागृत आहे, दैवी शक्तीचा घरात वास आहे आणि तो जो दैवी शक्तीचा वास तुमच्या घरात आहे तोच हा सुगंध पसरवत आहे. याच्यानंतरचा पुढचा जो संकेत आहे तो म्हणजे बघा, जेव्हा आपण दररोज आपल्या घरामध्ये काही उपासना करत असतो, आराधना करत असतो आणि अशा वेळेस आपल्या त्या पूजेमध्ये किंवा आपल्या त्या आराधनामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी मिळत असतील, म्हणजे कोणीतरी पाहुण्यांचं आगमन होणं असेल किंवा पूजापाठ करायला बसले आणि तितक्यात एखाद्या आवडत्या व्यक्तीचा कॉल येणं किंवा ज्यासाठी तुम्ही हे व्रत केलेलं आहे ते त्या व्रताचं जे सार्थ आहे ते पहिल्याच दिवशी पूर्ण होणं. म्हणजे मी 11 गुरुवारांचं व्रत केलेलं आहे आणि पहिल्या गुरुवार मी व्यक्त केलं की मला असं असं व्हावं माझ्यासोबत आणि ती पहिल्याच गुरुवारी ती इच्छा पूर्ण व्हावी, तर समजून जा तुमचे जे भाग्य आहे ते जोरावरती आहे, तुमचे नशीब तुम्हाला साथ देणार आहे आणि जी दैवी शक्ती आहे ना ती दैवी शक्तीची जी कृपा आहे ती भरभरून तुमच्यावरती आहे, म्हणून तुम्हाला हे संकेत मिळत आहेत. तर <clears throat> असे काही संकेत सांगितलेले आहेत. यातील किती संकेत कोणाला मिळतात, काय संकेत तुम्हाला मिळतात ते नक्की मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा. त्यानुसार मी तुम्हाला पुढचंही गाईड करेन आणि काय असेल ते नक्कीच सांगेन. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.